हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Report. Report चा मराठीत अर्थ अहवाल, बाजार बातमी, वृत्तांत, वृत्त, वार्ता, प्रवाह, अफवा, प्रगती पुस्तक, अहवाल किंवा वृत्तांत देणे, वृत्त देणे, हकीकत सांगणे, उपस्थिती होणे, हजर राहणे, वार्तांकन करणे, खबर देणे किंवा बातमी देणे होत आहे. Reportला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, I have left my report at the desk. दुसरा वाक्य आहे, Who should I report it to? तिसरा वाक्य आहे, All visitors must report to reception. चौथा वाक्य आहे, We are going to listen to a report.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.